शिवराय ग्रामदैवत श्री रघुनाथ महाराजांच्या उत्सवानिमित्त आयोजित केलेल्या भव्य बैलगाडा स्पर्धेसाठी उपस्थित असणारे सगळेच मान्यवर, शिवसेनेचे जिल्हा प्रमुख अशोकराव खांडेभराड असतील, राहुलभाऊ गोरे असतील, हिरामनांना सातकर असतील, विशालजी झरेकर असतील, आमचे आबा धनवटे असतील, मी सेवेकरी फाउंडेशनचे सुदेश शेठ मुंगसे असतील, अमोलदादा पवार असतील, सगळे आपण मान्यवर आणि तमाम बैलगाडा शौकीन, बैलगाडा मालक, सगळ्यांना जय शिवराय. फार काय बोलणार नाही, कारण काय परिस्थिती सगळ्यांना माहिती आहे. माऊली शेठ बरोबर ना? माऊली शेठ असतील, लक्ष्मणराव असतील, माऊली शेठ, खर तर आता राजकारणाची परिस्थिती अशी आहे का नुसती बारी पुकारून चालत नाही. जुपणी कोणी करायची आणि जुकाट कोणाच्या खांद्यावर द्यायचं तेच कळायला झाले अनेक लोकांना. आणि आत्ताच्या परिस्थितीमध्ये म्हणून एवढी मोठमोठी नेते मंडळी एका सर्वसामान्य शेतकऱ्याच्या पोराला घेरण्यासाठी शिरूर लोकसभा मतदारसंघात येतात. पण माझा तमाम बैलगाडा मालकांवर, बैलगाडा शौकीनांवर, तुमच्यावर विश्वास आहे का सर्वसामान्य शेतकऱ्यासाठी लढतोय, तुमच्यासाठी लढतोय. अखिल भारतीय बैलगाडा संघटना असेल, तुम्ही सगळेजण असाल, आपल्या माध्यमातून बैलगाडा शर्यत सुरू झाली आहे आणि आता ही शर्यत अशीच अबाधित चालू ठेवत असताना विकासाची बारी सुद्धा भिडली पाहिजे, यासाठी सतत प्रयत्न करतो. तुम्हाला सगळ्यांचा आशीर्वाद कायम पाठीशी राहू द्या एवढीच कळकळीची विनंती करतो. पुन्हा एकदा आपणा सर्वांना बैलगाडा शर्यतीच्या या ग्रामदैवत श्री रघुनाथ महाराज उत्सवाच्या मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद. जय शिवराय.